नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो आहे मिथुन राशीसाठी 2024 हे वर्ष कसं असणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर पाहूया ग्रहस्थिती काय आहे. गुरु हा एकादश स्थानी, एकादश म्हणजे 11व्या स्थानी आहे. शनी हा भाग्यस्थानी आहे. राहू आणि केतू दशम आणि चतुर्थ स्थानी आहेत. आता पाहूया या सर्व गोचर ग्रहस्थितीचा आणि इतर भ्रमणाचा सगळा विचार करून 2024 वर्ष मिथुन राशीसाठी कसं जाईल. मित्रांनो, अनेक सफलता, आर्थिक वाढ, प्रेम संबंध, यश, भाग्यवान असं वर्ष आहे. आरोग्याला फक्त तुम्ही जपलं तर हे वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं. पर्टिक्युलर प्रेमाबद्दल जर बोलाल तर सुरुवात उत्कृष्ट आहे. प्रेमामध्ये खरं आणि इमानदार राहण्याचा तुमचा प्रयत्न राहणार आहे. तुम्ही प्रेमात पूर्णपणे निभावून नेणार आहात. प्रेमासाठी खूप सिरियस होणार आहात. जोडीदारासोबत तुमच्या जी तुमची वागणूक असेल ती अतिशय चांगल्या दर्जाची असेल आणि त्याला अंडरस्टँडिंग लेवल तुमची ही खूप चांगली राहणार आहे. जोडीदाराला तुम्ही फोकस ठेवून पूर्णपणे महत्त्व त्याला देणार आहात. आदर्श प्रेम ज्याला म्हणतो त्या प्रेमाचा तुम्ही इथे आविष्कार करणार आहात किंवा समोरच्याला ते जाणवेलसुद्धा. जोडीदाराला पूर्णपणे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न तुमचा यावर्षी असणार आहे. एकमेकांना सांभाळाल. ऑगस्ट ते सप्टेंबर खूप चांगला असा काळ तुमच्या रोमॅन्टिक लाईफसाठी असू शकतो. जोडीदाराबरोबर सहल किंवा फिरणे किंवा एखाद्या ठिकाणी ट्रिपला वगैरे जाणे असे तुम्ही इव्हेंट किंवा त्या माध्यमातून तुम्ही आपलं प्रेम व्यक्त करू शकता. मार्च महिन्यात थोडासा तुम्हाला सावधानी ठेवायचं आहे, कुठेतरी नियंत्रित वागायचं आहे, अन्यथा तुम्हाला मानहानी तुमची होऊ शकते. नात्यांमध्ये तुमच्या ज्या मर्यादा आहेत त्या विसरता कामा नये, त्या पूर्णपणे पाळायच्या आहेत. फेब्रुवारीमध्ये तुमच्यासमोर लग्नाचा प्रस्तावसुद्धा येऊ शकतो. ऑगस्ट महिन्यात यश पूर्णपणे अपेक्षित आहे तुमच्या प्रेमामध्ये. ऑक्टोबरसुद्धा चांगला आहे. ओव्हरऑल बघितलं तर वर्षाचा शेवट उत्तरार्ध हे प्रेमासाठी आणि ओव्हरऑल वर्ष हे प्रेमासाठी चांगलं आहे. करिअरबद्दल जर स्पेसिफिक विचार केला तर ग्रहस्थितीनुसार करिअर एक महत्त्वाची सूचना देते, ते म्हणजे करिअरमध्ये शॉर्टकट घेण्याचा तुम्ही प्रयत्न यावर्षी बिलकुल करू नका, अन्यथा तुमच्या अंगाशी येऊ शकतं. दुसरं असं की जास्त हुशारी नको, जे तुमच्या आवाक्यात आहे तेवढंच करा, त्याच्यापेक्षा जास्त करण्याचा अति आत्मविश्वास ठेवून करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं.
वर्षाची सुरुवात ही अतिशय चांगली आहे. नोकरीत तुम्हाला सफलता मिळणार आहे. कामाचा नोकरीमध्ये उरक असणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पूर्णपणे तुम्ही चमकाल आणि तुमचं कौतुक होऊ शकतं, प्रमोशन, पगारवाढ होऊ शकते किंवा तुम्हाला एखादा पुरस्कारसुद्धा यावर्षी मिळू शकतो. मार्च ते एप्रिल हे 2 महिने तुमच्या प्रमोशनसाठी कारणीभूत ठरणार आहेत. या 2 वर्षामध्ये तुमचे प्रमोशन्स होऊ शकतात. मे नंतर तुम्हाला विदेशात जाण्याचे पूर्णपणे योग या ठिकाणी बनत आहेत आणि कामाचा जो व्याप आहे तो तुमचा प्रचंड वाढणार आहे. त्यातून तुम्हाला भरपूर असा लाभ घेऊन आलेलं हे वर्ष आहे. 7 मार्च ते 31 मार्च नवीन नोकरी तुम्हाला जर अपेक्षित असेल तर त्या पिरियडमध्ये तुम्ही नवीन नोकरी बघू शकता किंवा मिळेल. तसंच 18 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर या ठिकाणी नवीन नोकरीसाठी तुम्ही ट्राय करू शकता, प्रयत्न करू शकता आणि ते प्रयत्न तुम्हाला यशदायी ठरणार आहेत. या काळामध्ये जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल, मगाशी सांगितलेल्या काळामध्ये ती नोकरी तुम्ही बदली करू शकता किंवा नोकरी बदलाचा विचार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला यश संपादन होऊ शकतं. उत्तरार्धामध्ये कुठेतरी तुम्हाला वरिष्ठांशी नोकरी धंद्यामध्ये किंवा व्यवसायामध्ये जुळवून घ्यायचं आहे. कुठेही तुम्हाला ॲरोगंटली किंवा जास्त बोलून आपली इमेज खराब करून न घेता काम करायचं आहे, अन्यथा तुम्हाला वर्षाच्या शेवटी कुठेतरी त्रास होऊ शकतो. बेरोजगारांना यावर्षी पूर्णपणे रोजगाराची हमी हे वर्ष घेऊन आलेलं आहे. आता पाहूया शिक्षणात जे विद्यार्थी आहेत किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष कसं असेल. शिक्षणाचा जर विचार केला आपण तर वर्षाच्या सुरुवातीला थोडीशी कुठेतरी अडचण आहे, शिक्षणामध्ये समस्या येऊ शकतात, त्रास होऊ शकतात, परंतु गुरुची साथ तुम्हाला यावर्षी पूर्णपणे मिळणार आहे आणि त्यामुळे अडचणी ज्या आहेत शिक्षणातल्या त्या निभावून नेणार आहेत किंवा सुटून जाणार आहेत, साईडला होणार आहेत. सतत प्रयत्न करत राहणे हे या वर्षाचं खास ब्रीदवाक्य आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये. मेहनत करा, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला यश संपादन करताना तुम्ही दिसाल आणि मेहनतीचं फळ हे यावर्षी घेऊन आलेलं आहे. दुसरं असं की ज्ञानामध्ये तुमच्या कुठेतरी वाढ झालेली तुम्हाला दिसेल. विषयांचा जो तुम्ही अभ्यास करताय, जे काही विषय असतील त्या विषयामध्ये तुम्हाला कुठेतरी समरसता किंवा एकाग्रतामध्ये वाढ झालेली दिसेल. स्पर्धा परीक्षांचा जर विचार आपण केला तर स्पर्धा परीक्षांसाठी हा तुम्हाला कठीण असा काळ आहे. या काळामध्ये तुम्हाला मेहनत करायची आहे पूर्णपणे आणि मेहनत केल्याशिवाय तुम्हाला त्याचं फळ यावर्षी मिळणार नाही. सुरुवातीचा काळ हा तुमचा अतिशय चांगला आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये तुम्हाला यश किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षांचे निकाल तुमच्या हातात येऊ शकतात आणि कुठेतरी आनंदाची वार्ता हे वर्ष घेऊन येणार आहे. आता पाहूया आर्थिक बाजू. स्पेसिफिक आर्थिक बाजूचा जर आपण विचार केला तर आर्थिक बाजू ही पूर्णपणे खंबीर आणि मजबूत आहे. पैशाची जास्त तुम्ही काळजी करू नका यावर्षी, कारण पैसे हे तुमच्या सलग येत राहणार आहेत. धनाचा जो स्रोत आहे तो व्यवस्थित आहे आणि तुम्हाला इन्कम हे प्रॉपर मिळत राहणार आहे. करायचं काय आहे की ते पैसे पूर्णपणे तुम्हाला यावर्षी मॅनेज करायचे. खर्च वाढवणारं हे वर्ष आहे आणि पैसे जर तुम्ही प्रॉपर मॅनेज केले तर त्यातून तुम्हाला हे वर्ष आर्थिक बाबतीमध्ये एकदम चांगलं जाणार आहे, त्यात काहीच वाद नाही. धार्मिक आणि शुभकार्यावर तुम्ही खर्च करणार आहे. जसजसे महिने वाढतील वर्षाचे तसतसं तुमची आर्थिक परिस्थिती ही वाढत जाणार आहे, परंतु खर्चसुद्धा वाढणार आहे. शनी महाराजांच्या कृपेने तुम्हाला धन यावर्षी व्यवस्थितशीर मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुम्ही कुठलीही आर्थिक मोठी जोखीम घेऊ नका, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकतं. एप्रिल, मे आणि जून हे 3 महिने तुम्हाला तुमच्या आर्थिक लाभासाठी अतिशय चांगला काळ आहे. आर्थिक स्थिरता, स्थावरता तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पाहूया परिवार. परिवाराबद्दल जर विचार केला तर परिवाराच्या साठी हा संमिश्र काळ आहे. कुठेतरी अडचणी आहेत, समस्या आहेत, वाद आहेत, ताणतणाव आहे. आईवडिलांचं आरोग्य कुठेतरी तुम्हाला डिस्टर्ब झालेलं दिसेल आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला त्यांच्यावर खर्च करावा लागू शकतो हॉस्पिटलायझेशनवर. सामंजस्याची कमी तुम्हाला कुठेतरी कधीतरी जाणवेल, विश्वासाची कमी जाणवेल आणि कदाचित छोटे मोठे वाद तुमचे यावर्षी परिवारामध्ये होऊ शकतात. फक्त एकच करा, डोकं शांत ठेवा. प्रत्येक गोष्ट ही चर्चेने आणि विचारांती सोडवण्याचा प्रयत्न ठेवा की जेणेकरून सगळं व्यवस्थित होईल. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या संपत्तीचे वाद तुमच्या घरामध्ये उद्भवू शकतात. भाऊ आणि बहीण ह्या दोघांचे नाते तुमचे यावर्षी दृढ होणार आहेत. तुमच्यातले वाद जे असतील पूर्वीचे ते सुटून एक कुठेतरी विश्वासाची भावना आपल्या नात्यांमध्ये येणार आहे. दुसरं असं की एप्रिलनंतर कुठेतरी आईंची तब्येत तुमच्या बिघडू शकते, त्याच्यासाठी काळजी घ्यायची, खराब होऊ शकते. त्यांना तुमची गरज आहे, त्यांच्या आईंवर प्रेम करा, त्यांच्या सहवासात जाण्याचा प्रयत्न करा. लहान सहान गोष्टीवरून परिवारामध्ये वाद उकरून काढू नका. तसे वाद होण्याचे चान्सेस आहेत, म्हणून तुम्ही शांत राहून सगळं हँडल करण्याचा जर प्रयत्न केला तर व्यवस्थितशीर परिवारामध्ये तुम्ही आपली इमेज क्रिएट करू शकता किंवा असू शकते. संतती बाबतीत जर विचार केला तुम्ही तर संतती बाबतीमध्ये संततीचा साठी हा अतिशय चांगला काळ आहे. अपत्य जर तुम्हाला इच्छा असतील अपत्याच्या, त्या अपत्य इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत. आणि जानेवारी ते एप्रिल ही तुम्ही अपेक्षित असलेली जर संतती इच्छुक असाल तर त्या पिरियडमध्ये संतती होऊ शकते. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हा 4 महिने तुमच्या संतती योग बनतोय. त्या पिरियडमध्ये झालेली संतती ही तुमची चांगली निपजेल, यात काही वाद नाही, आज्ञाकारी असेल. ज्यांना संतती आहे त्यांच्यासाठी सुरुवात खूप छान आहे. मुलांमध्ये प्रचंड प्रगती, शिक्षणात वाढ, मुलं बाळांना तुमच्या जर नोकऱ्या नसतील तर नोकरी लागू शकते. मुलांना तुमच्या एखादा शाबासकी किंवा पुरस्कार मिळण्याचे योग या ठिकाणी बनत आहेत. 15 मार्च ते 23 एप्रिलपर्यंत मुलांची तब्येत ही तुम्ही जपायची आहे, त्यांची काळजी करायची आहे. अभ्यासामध्ये कुठेतरी कमी जास्तपणा त्यांचा येऊ शकतो. मुलं कुठेतरी या पिरियडमध्ये रागीट झालेली तुम्हाला दिसतील आणि चुकीच्या संगतीमध्ये कुठेतरी वाहवत गेलेली तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या सर्वांवर तुमची नजर असणं आणि तुमचा कंट्रोल असणं गरजेचं आहे.
आता पाहूया विवाहाच्या संबंधित हे वर्ष काय लाभ देणार आहे किंवा काय होणार आहे विवाहाच्या बाबतीमध्ये. सुरुवात अतिशय छान आहे. विवाह होईल. विवाह इच्छुक मंडळींसाठी हे वर्ष फार छान आहे. विवाह होऊ शकतात, विवाहाची बोलणी होऊ शकतात, एंगेजमेंट्स होऊ शकतात. परंतु वैवाहिक आयुष्य जगत असलेल्या व्यक्तींसाठी थोडीशी सुरुवात कुठेतरी खराब आहे. मंगळ रवी सप्तम स्थानात असल्यामुळे कुठेतरी नात्यांमध्ये त्रास हा येऊ शकतो. जोडीदार तुमचा जो वैवाहिक असेल तो उग्रपणे वागू शकतो किंवा इम्बॅलन्समेंट ज्याला आपण बोलतो, नसते व्याप जे डोक्याला असतात वैवाहिक जीवनामध्ये ते तुम्हाला लागू शकतात. जोडीदाराची तब्येत तुमच्या खराब होऊ शकते, त्यामुळे तुमच्या जोडीदाराची तुम्ही सुरुवातीला काळजी घेतली पाहिजे. जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये स्पेसिफिकली तुम्ही सासरी जाऊन चुकीचं काहीतरी बोलून वाद उकरून काढू शकता, त्यामुळे अलर्ट राहा किंवा तशी सिच्युएशन निर्माण होऊ शकते. ऑगस्ट ते ऑक्टोबर तुम्ही वैवाहिक जीवनामध्ये असाल तर तुमचे फिरण्याचे योग बनतायत, तीर्थयात्रा आणि पर्यटन तुम्ही करू शकता. नवीन ऊर्जा तुम्हाला दिसेल आलेली तुमच्यामध्ये. नात्यांना कुठेतरी तुम्ही पूर्णपणे वेळ दिला तर तुम्ही हे वर्ष वैवाहिक जीवनामध्ये अतिशय चांगलं जाऊ शकता. आपल्या वैवाहिक जोडीदाराला तुम्ही एखादं मोठं गिफ्ट यावर्षी करू शकता. व्यापाराबद्दल जर आपण विचार केला तर संमिश्राचा परिणाम घेऊन आलेला हे वर्ष आहे. थोडासा कुठेतरी चढ उतार आहे. सुरुवातीला सावधान राहायचं आहे. भागीदाराकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो. भागीदाराचा नकारात्मक प्रभाव तुमच्या व्यवसायावर पडतोय असं तुम्हाला दिसण्यात येईल. जानेवारी ते मार्च महिना हा जो आहे त्या भागीदाराला पूर्णपणे समजून घेऊन समजावून जर पुढे चाललात तर पुढे उत्तरार्ध वर्षाचा हा चांगला आहे. जास्त सुरुवातीला तुम्हाला कुठेतरी पहिल्या 2-3 महिन्यामध्ये व्यापारामध्ये कुठेतरी आव्हानं किंवा नवीन अडचणी येताना दिसणार आहे. एप्रिलनंतर सुधारणा होणार आहे आणि त्या समस्या व्यापारात दूर होऊन कुठेतरी पुन्हा एकदा तुमचा व्यापारावरची जी ग्रीप असते ती पूर्णपणे राहणार आहे. 1 मे नंतर तुमचा व्यापार हा तुम्ही विदेशामध्ये जर काही तुमचे व्यापार करण्याचे योग असतील तर ते योग या ठिकाणी बनत आहेत आणि त्यातून तुमच्या नवीन ओळखी तसंच काही नवीन सफलता किंवा यश तुम्हाला पूर्णपणे मिळतं आहे, तर त्या संधीचा फायदा तुम्ही पूर्णपणे घ्यायचा आहे. दुसरं असं की 31 मार्च ते 24 एप्रिलमध्ये एक मोठी संधी तुम्हाला चालून येणार आहे. त्या संधीचा तुम्ही फायदा घ्या. तो फायदा तुम्हाला भविष्यकाळात भरपूर आर्थिक लाभ व्यापारातून देऊ शकतो. 13 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबरमध्ये तुम्हाला सावधान राहायचं आहे.
त्या पिरियडमध्ये तुमच्यावर एखादं लीगल ॲलिगेशन येऊ शकतं किंवा आरोप होऊ शकतो व्यापाराच्या संदर्भामध्ये किंवा त्यामध्ये कारवाईसुद्धा होऊ शकते. त्यामुळे ह्या पिरियडमध्ये तुम्ही पूर्णपणे अलर्ट राहायचं आहे. पुन्हा एकदा नोव्हेंबर आणि डिसेंबर, नोव्हेंबरचा एंड आणि डिसेंबर पूर्ण हा व्यापारासाठी अतिशय चांगला महिना आहे, तर त्याचा पुरेपूर तुम्ही लाभ घेऊ शकता. आता पाहूया वाहन आणि संपत्तीबाबत काय आहे. विचार करून थोडंसं वाहन तुम्हाला यावर्षी घ्यायचं आहे. शुभ मुहूर्तावरच वाहन परचेस करण्याचा प्रयत्न करा किंवा डिलिव्हरी घेण्याचा प्रयत्न करा. खराब मुहूर्तावर वाहन काढू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो किंवा वाहनामध्ये काही ना काही अडचण येऊ शकते किंवा वाहनाच्या पेपरवर्क्समध्ये कुठेतरी तुम्हाला दिरंगाई होऊ शकते. 20 फेब्रुवारी ते 7 मार्च हे वाहनासाठी योग्य काळ आहे आणि त्यानंतर 14 जून ते 29 जून तसंच 10 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर हा काळ तुम्हाला वाहन घेण्यासाठी अतिशय चांगला काळ आहे. दुसरं असं की ज्यांचे वाहनं ऑलरेडी आहेत त्यांच्या वाहनासाठी कुठेतरी तुम्हाला वाहनावरच्या रिपेअरवर खर्च करावा लागू शकतो, ती तयारी तुम्ही ठेवायची आहे. संपत्तीबद्दल जर विचार केला तर संपत्ती तुम्ही यावर्षी विकू शकता, चांगले रिटर्न्स तुम्हाला संपत्ती देणार आहे. 29 जुलै ते 22 ऑगस्ट आणि 22 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर हा काळ तुमच्या संपत्तीच्या विक्रीला अतिशय चांगला आहे. 20 फेब्रुवारी ते 7 मार्च, 26 मार्च ते 9 एप्रिल तसंच 23 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर हा काळ तुमच्या संपत्ती विकत घेण्यासाठी चांगला आहे. या पिरियडमध्ये तुम्ही तुमची संपत्ती विकत घेऊ शकता. नवीन एखादं प्लॅनिंग असेल, मग ती जमीन असेल, फ्लॅट असेल किंवा घर वगैरे जे काय असेल ते. दुसरं असं की धनलाभाबद्दल जर विचार केला आपण तर धनलाभ हा मध्यम आहे. तुम्हाला खर्चामध्ये वाढ आहे, आरोग्याच्या तुमच्या तक्रारी होऊ शकतात, आरोग्यावर खर्च करावा लागू शकतो. फेब्रुवारी आणि मार्च महिना हा तुमच्यासाठी कुठेतरी तणावपूर्वक जाऊ शकतो. वर्षाचा उत्तरार्ध हा चांगला आहे. मे महिन्यानंतर आर्थिक वाढ ही तुम्हाला आर्थिक आवक ही वाढताना दिसणार आहे. 5 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी मार्च, 5 फेब्रुवारी ते 15 मार्च या दरम्यान कुठेतरी तुम्हाला अचानक धनलाभाचे योग बनत आहेत. वंश किंवा वडिलोपार्जित जी संपत्ती आहे ती तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. 7 मार्च ते 24 एप्रिल तसंच 1 जून ते 22 जुलै सर्वोत्कृष्ट काळ आहे तुम्हाला तुमच्या लाभासाठी किंवा नवीन इन्व्हेस्टमेंटसाठी. धनाची देवाणघेवाण करताना यावर्षी तुम्ही पूर्णपणे कुठेतरी अलर्ट राहायचं आहे, अन्यथा फसले जाण्याची चान्सेस पूर्णपणे आहेत. महिन्याला प्रयत्न करा की काही ना काही अमाऊंट ही तुमची गुंतवणूक म्हणून साईडला गेलीच पाहिजे, ते काटेकोरपणे पाळा की जेणेकरून तुम्हाला पुढील प्लॅनिंग व्यवस्थित करता येईल. आता पाहूया मित्रांनो आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत जर बघाल तर आरोग्य हे सुरुवातच तुमची यावर्षी आरोग्याने कमजोर होणार आहे. आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला सुरुवातीला राहणार आहेत.
दुसरं असं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे आरोग्य तुम्ही स्वतः तुमच्या हाताने बिघडून घेणार आहे, कारण तुमची दिनचर्या जी असेल यावर्षीची ही बिघडलेली असणार आहे. त्या दिनचर्येमध्ये तुम्हाला पूर्णपणे जाणीवपूर्वक लक्ष घालून आपल्या दिनचर्येला कुठेतरी सदृढ बनवून तुम्ही स्वतः सदृढ होऊ शकता. आरोग्याच्या खराबी, त्याच्यामध्ये छाती, फुफ्फुस, पोटाचे आजार हे तुम्हाला होऊ शकतात. तर पूर्णपणे ह्या बॉडी पार्ट्सची काळजी घ्यायची आहे. 8 फेब्रुवारी ते 25 मार्च तसंच 2 एप्रिल ते 25 एप्रिल आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला उद्भवू शकतात. त्याच्यातून तुम्हाला कुठेतरी ह्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये अलर्ट राहायचं आहे, सजग राहायचं आहे, कुठेही गाफील राहू नका किंवा छोटे मोठे जे आजार अंगावर काढण्याचा प्रयत्न असतो त्याला तुम्हाला सिरियसली पाहावं लागणार आहे. महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की वाईट सवयी ज्या असतील तुमच्या त्या टाळा. त्याच्यामध्ये अवेळी उठणे, अवेळी खाणे किंवा काहीही खाणे, तसंच व्यसनं, हे सर्व तुम्हाला यावर्षी टाळायचं आहे. मे ते ऑगस्ट हा हे 3-4 महिने जे आहेत ते तुमच्यासाठी अतिशय चांगले आहेत, परंतु तुम्हाला तुमच्या पायांची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. जर उत्तरार्ध बघाल तर उत्तरार्ध चांगला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, नित्य व्यायाम, मेडिटेशन, योगा करा. योग्य वेळी जेवा, योग्य वेळी झोपा आणि योग्य वेळी उठा. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जप जर दररोज केला तुम्ही एक माळ तर अतिशय चांगला आहे. श्रीचंडी पाठ हा तुम्ही करू शकता. यथाशक्ती दान करा, गोरगरिबांना भोजन द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.